सांगलीच्या मिरजेमध्ये पाच देशी पिस्तुलांसह बारा जिवंत काडतुसं जप्त, दोघांना अटक. मध्य प्रदेशमधून पिस्तूल विक्रीचे रॅकेट उद्ध्वस्त. सांगली गुन्हे शाखेकडून मध्य प्रदेशमध्ये कारवाई. जळगावच्या चोपडा पोलिसांकडून दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या टोळक्याला अटक. दोन गावठी कट्टे, दहा जिवंत काडतुसं, दोन तलवारी, एक चार चाकी वाहन असा तेरा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. अवैधरित्या भारतात राहणाऱ्या अफगाणिस्तानमधील सहा जणांना पोलिसांनी अटक केली. मुंबई क्राईम ब्रांचची कारवाई. धारावी फोर्ट कुलाबा परिसरात राहत होते अफगाणी. जालन्याच्या गांधीनगर परिसरामध्ये हातात तलवार घेऊन दहशतीसह एका घरावर दगडफेक करणाऱ्या चार आरोपींची पोलिसांनी धिंड काढली. जालन्याच्या सदर बाजार पोलिसांकडून कारवाई. मारहाण करत मोबाईल आणि रोकड लुटून नेल्याप्रकरणी म्हसरूळ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करत आरोपींना अटक. संशयितांकडून चार मोबाईल आणि एक दुचाकी जप्त.